नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सर्वच जण एकत्र नाश्ता करत असतात. तर आता सरोज मॅडम अद्वैतला विचारतात की अद्वैत, परंतु या सगळ्यामध्ये वेंडर दोषी आहे हे तुम्हाला कसं कळालं? हे सर्व पुरावे तुमच्या हाती कसे लागले? तर अद्वैत कलाचं कौतुक करत म्हणतो, आई खरं सांगायचं तर यासाठी खरेने खूप मेहनत घेतली आहे. या केससाठी तिने खूप धावपळ केली आहे. या सगळ्या केसच्या मुळाशी जाण्याचा तिचाच हट्ट होता आणि म्हणूनच मी तिला साथ दिली. खरं तर ज्यावेळी खरे वेंडरच्या गोडाऊनमध्ये गेली होती त्यावेळी तिथे असणाऱ्या काकांनी साक्ष दिली आणि म्हणूनच माझी जामिनावर सुटका तर झाली, परंतु ज्यावेळी खरे त्या ठिकाणी गेली होती त्यावेळी मात्र तो वेंडर गायब होता. आणि आज ज्यावेळी आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो त्याचवेळी वेंडर आम्हाला बघून पळत होता. त्याचवेळी आमचा संशय खरा ठरला की हाच या सगळ्यामध्ये दोषी असू शकतो आणि म्हणूनच आम्ही त्याला पकडलं. तर कला म्हणते, परंतु अजूनही हा वेंडर सत्य कबूल करायला तयारच नाही आहे. तर आबा म्हणतात, ज्यावेळी एखादा व्यक्ती संशयित असतो, दोषी असतो, त्याचा या सगळ्यामध्ये हात असतो, त्यावेळी गुन्हेगार पळ काढण्याचाच प्रयत्न करतो, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे रोहिणी आत्या खूप चिडलेल्या असतात. त्या राहुलला म्हणतात, मूर्ख, महामूर्ख, तुला कळतंय का तू काय केलंयस ते? अरे एक गोष्ट लक्षात घे, जर पळत असणाऱ्या एखाद्या गुन्हेगाराला, त्या वेंडरला ही कला पकडू शकते तर ही तुलाही पकडू शकते. तुला कळतंय का? अरे आता तरी सावध हो. तर आता राहुल म्हणतो, मम्मा काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. परंतु राहुलच्या या बोलण्यावर रोहिणी आत्यांचा मात्र अजिबातच विश्वास नसतो. तर अद्वैत म्हणतो, हा वेंडर सत्य कबूल करायलाच हवा. तर कला मनाशीच म्हणते, चांदेकरांनी सर्वांसमोर माझा वावा करावं, माझं कौतुक करावं यासाठी मी हे सगळं काही केलंच नाही आहे, परंतु मी केलेल्या गोष्टीची जाणीव त्याला आहे, एवढंच तर माझ्यासाठी पुरेसं आहे. तर त्यानंतर आता अद्वैत आणि कला सर्वच जण विचार करत असतात. तर कला म्हणते, परंतु आजोबा हा वेंडर सत्य कबूल करेल असं मला वाटत नाही, कारण गेली कित्येक वर्ष तो आपल्यासोबत काम करत आहे, एका पैशाचीही त्याने कधी अफरातफर केली नाही. याचाच अर्थ कोणीतरी याला मिळून आहे, आपला विरोधक याला मिळून आहे आणि म्हणूनच तो ज्याने त्याला या सगळ्यामध्ये साथ दिली आहे त्याचं नाव नाही घेणार. असं जर त्याने केलं तर तो पूर्णपणे संपणार, कारण असं जर त्याने केलं तर त्याचा धंदा पूर्णपणे बसणार आहे आणि याची जाणीव त्याला चांगलीच आहे. आणि म्हणूनच त्याला ज्याने कोणी सपोर्ट केला आहे आणि त्याचे जे कोणी साथीदार आहेत त्यांची नावं तो सांगेल असं मला तरी वाटत नाही. तर आबा म्हणतात, आपल्या हाती तो लागला आहे ना, हेच आपल्यासाठी पुरेसं आहे. तो नक्कीच सत्य कबूल करेल, कारण या सगळ्यातून जर त्याला सुटका करायची असेल तर तो यासाठी हातपाय नक्कीच हलवेल. तर कला म्हणते, ते तर त्याला करावंच लागेल, नाहीतर मी त्याची सुटका होऊ देणार नाही. आणि त्याच्या तोंडून एकदा सत्य कळालं की आपल्यासाठी केस सोपी होईल, नाहीतर सगळंच काही अवघड होईल. आबा म्हणतात, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. आता आपल्याला कामाकडे लक्ष द्यावं लागेल, नाहीतर फक्त विचार करण्यातच वेळ वाया जाईल. असं म्हणत सर्वांचा नाश्ता झाल्यानंतर आबा उठून जात असतात. तर अनामिकाला म्हणतात, अनामिका तू जरा माझ्या खोलीत ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर अनामिका आता रजनी काकूंना म्हणते, येतेचा. असं म्हणत आता अनामिका आबांशी बोलण्यासाठी जाते. आबा अनामिकाला विचारतात, सोहम कुठे आहे? आता आबांचं हे बोलणं ऐकल्यानंतर अनामिका मनाशीच म्हणते, वा, आता ही संधी तरी सोडून चालणार नाही. आता यांच्या मनात सोहमच्या विषयी गैरसमज निर्माण करायचा, सोहम किती नीच आहे हेच यांना दाखवून द्यायचं. तर अनामिका म्हणते, खरं तर आजोबा मला तुम्ही समजून घेतलात आता सर्व काही आहे, परंतु तो कुठे मला काही सांगून जातो. तर आबा म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, तुमच्यातील संवाद संपू देऊ नका. आता अनामिका पुढे काही बोलणार तर आबा म्हणतात, एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, नवरा बायकोचं नातं आहे, जर त्याने तुला काही सांगितलं नाही तर तू त्याला विचारायचं आहेस. तर आता आबा अनामिकाला म्हणतात, अनामिका मला तुझ्याशी आणि सोहमशी बोलायचं आहे, त्यामुळे मी आता तुझ्याशी काहीही बोलणार नाही. ज्यावेळी सोहम इथे असेल त्यावेळी सोहम आणि तू एकत्रच इथे यायचं आहे आणि मगच तुमच्याशी मी बोलेन. आणि असं म्हणत आता आबाने अनामिका काही पुढे बोलणार तर तिची बोलतीच बंद केलेली असते. अनामिकाला आबांच्या या बोलण्याचा खूप राग आलेला असतो. अनामिका तिथून निघून जाते, परंतु मनाशीच म्हणते, आता या सगळ्यांसमोर मी सोहम किती नीच आहे हे दाखवून देणारच. अनामिका आबांच्या रूममधून बाहेर पडते आणि त्यानंतर सर्वांच्या नकळतच आपला मोबाईल घेते आणि निलेशला मेसेज करत म्हणते, आज काही झालं तरी सोहमला दारूच्या बॉटलमध्ये उतरवायचंच आणि मगच घरी पाठवायचं आहे. असं म्हणत आता अनामिकाने आपला पुढचा डाव टाकलेला असतो. तर दुसरीकडे आता आजोबांची झोपण्याची वेळ झालेली असते आणि म्हणूनच कला त्यांना औषधं देते आणि त्यानंतर कला आपल्या कामासाठी निघून जाते. तर इकडे अद्वैत फोनवर बोलत असतो, कारण आता केसच्या संदर्भात ज्यावेळी कोर्टात यायचं असतं त्यावेळी मात्र अर्जुनचं महत्त्वाचं काम निघाल्यामुळे अर्जुन कोर्टात येऊ शकत नाही आणि म्हणूनच अर्जुनने एका वकिलाची ओळख करून दिलेली असते आणि त्यांची केस त्यांच्याकडेच दिलेली असते. आणि म्हणूनच आता अद्वैत फोनवर बोलत म्हणतो, जरी अर्जुन येऊ शकला नाही तरीसुद्धा अर्जुनने आपल्या ओळखीतीलच वकील शोधून दिला आहे आणि त्याचासुद्धा खूप छान एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे काळजी करायचं कारणच नाही आहे. तर आबा म्हणतात, अर्जुनने सुचवलं आहे ना नाव, मग काळजी करायचं कारणच नाही आहे. परंतु अद्वैत तू मात्र सावध राहा, अशा केसमध्ये काही होऊ शकतं, त्यामुळे आपल्याला मात्र पूर्णपणे सावध राहावं लागेल आणि त्यासाठीच आपल्याला आपले डॉक्युमेंट तयार ठेवायला हवेत. असं म्हणत आता आबा आणि अद्वैत तिथून निघून जातात. कला आता आवराआवर करत असते. तर त्याचवेळी अनामिकाला निलेशचा मेसेज येतो. आता निलेशने अनामिकाला मेसेज केलेला असतो, अनामिका मी सोहमला चांगलीच दारू पाजली आहे, आता पुढे काय करायचं हे तू बघून घे. अनामिका खुश होते, परंतु त्या ठिकाणी कला असते. आता कला त्या ठिकाणी आहे म्हणजे काहीतरी उलटसुलट घडेल आणि म्हणूनच अनामिका कलाला तिथून घालवण्यासाठी मनातच म्हणते, कलाला इथून घालवायला हवं, नाहीतर विषयाला वेगळाच फाटा फुटेल. आता त्याचवेळी रजनी काकू त्या ठिकाणी येतात आणि कलाला म्हणतात, कला मी सगळं काही छोट्या भांड्यात काढून ठेवते आणि त्यानंतर तू फक्त ते फ्रीजमध्ये ठेव. तर कला म्हणते, हो चालेल ना. आता अनामिका नाटक करत समोर येते आणि म्हणते, आई अहो कला वहिनीला जाऊ देत ना, त्यांना आराम करून देत, त्यांची किती धावपळ होते आणि मी आहे ना तुमच्या मदतीला. रजनी काकू म्हणतात, हो कला तू आराम कर. तर आता अनामिका म्हणते, हो वहिनी तुम्ही आराम करा, कारण उद्या सकाळी कोर्टातही जायचं आहे. तर कला म्हणते चालेल, गुड नाईट म्हणते आणि कला तिथून निघून जाते. आता रजनी काकूंचा लक्ष दरवाजाकडेच असतो, कारण सोहम अजूनपर्यंत घरी न आल्यामुळे त्यांना खूप काळजी वाटत असते. रजनी काकू म्हणतात, अजूनपर्यंत सोहम कसा नाही आला? तर अनामिका नाटक करत रजनी काकूंना म्हणते, आई एवढी काळजी नका करू, सोहम नक्कीच घरी येईल. रजनी काकू म्हणतात, हो ग मला काळजी वाटते, कारण शेवटी तो माझा मुलगा आहे ना, आणि म्हणूनच त्याची काळजी वाटत आहे. आजकाल त्याचं वागणं खूप बदललं आहे ग, आणि म्हणून त्याच्या संसाराची त्याची खूप काळजी वाटत आहे. तो असा का वागत आहे काहीच कळत नाही. अनामिका रडण्याचं नाटक करते आणि मग ते, हो नाही मलाही सोहमची काळजी वाटत आहे, आजकाल तो माझ्याशी काही बोलत नाही, परंतु आता एकाच गोष्टीची भीती वाटायला लागली की आमच्यातील संवाद तर संपणार नाही ना. आता अनामिकाचं हे वाक्य ऐकल्यानंतर रजनी काकूंना धक्काच बसतो. तर त्याचवेळी तिथे सोहम आलेला असतो. आता सोहमला पाहून अनामिका धक्का बसल्याचं नाटक करते. तर इकडे रजनी काकू मागे वळून पाहतात तर सोहमने दारू पिलेली असते, त्याचा तोलही सावरत नसतो. तर रजनी काकू सोहमला विचारतात, सोहम तू दारू पिलायस का? तर सोहम म्हणतो की नाही. अनामिका म्हणते, सोहम अरे काय चाललंय, सकाळी घरामध्ये आरडाओरडा केलास आणि आता तू दारू पिऊन आलायस, अरे आई समोर आहे, तुला कळतंय का? असं म्हणत अनामिका खोटा चांगुलपणा दाखवण्याचं नाटक करत असते. परंतु रजनी काकूंना मात्र अनामिका चांगली आहे असं वाटत असतं. आता रजनी काकूंच्या समोर सोहमला तिने नीच ठरवलेलं असतं. आता मात्र अनामिका म्हणते, आई मी ह्याला घेऊन जाते रूममध्ये, असं म्हणत अनामिका सोहमला सावरण्याचं नाटक करते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. रजनी काकूंना खूप काळजी वाटू लागते. रजनी काकू म्हणतात सावकाश, परंतु सोहमच्या असं वागण्यामुळे रजनी काकू पूर्णपणे खचून गेलेले असतात. त्या खूप रडू लागतात. आपल्या सोहमचा संसार उद्ध्वस्त होणार नाही ना याचं त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं. तर दुसरीकडे कला रूममध्ये येते. कला शांतच असते. आता अद्वैत कलाला म्हणतो, काय झालंय आज तू अशी शांत शांत? कला म्हणते, काही नाही, सोहमची खूप काळजी वाटत आहे. आज सोहम किती वाईट वागलाय ना. खरं तर सोहमचा हा स्वभावच नाही आहे आणि म्हणूनच त्याच्याविषयी मला काळजी वाटत आहे. आणि सोहमच्या अशा वागण्यामुळे रजनी काकू पूर्णपणे दुखावले आहेत, त्यांना खूप काळजी वाटत आहे. आणि आता मला सोहमपेक्षा रजनी काकूंची काळजी वाटते. चांदेकर तू एक काम करशील का? अद्वैत विचारतो काय? तर कला म्हणते, चांदेकर तो तुला मोठ्या भावाचा रिस्पेक्ट देतो, खरं तर त्याच्या मनात तुझ्याविषयी खूप रिस्पेक्ट आहे, म्हणून तू त्याच्याशी बोलशील का?
तर अद्वैत म्हणतो बरं ठीक आहे, हे सगळं काही प्रकरण मिटलं की त्यानंतर मी सोहमशी नक्कीच बोलेन. कला म्हणते बरं. असं म्हणत कला आता झोपायला जाणार तर अद्वैत विचारतो हे काय? तर कला मात्र दचकते, विचारते काय झालंय? अद्वैत म्हणतो तू शांत झोपतेस, काहीच बोलत नाहीयेस का? तर कला म्हणते चांदेकर तुला काय म्हणायचं आहे, मी भांडकुदळ आहे. तर अद्वैत म्हणतो बरं झालं स्वतःच कबूल केलंयस. अशी कमी लोकं असतात जी स्वतःविषयी स्वतःला ओळखतात आणि त्यापैकी तू एक आहे. तर कला म्हणते हो ना, आणि अशी कमी लोकं असतात की जी लो दुसऱ्यांना टोमणे मारतात. तर अद्वैत म्हणू लागतो खरं सांगू का, तुझं नाव खरे नव्हे तर टोमणे किंवा भांडखोर असं असायला हवं होतं, म्हणजे किती छान वाटलं असतं ना. तर कला म्हणते नाही ना, तसं होऊच शकत नाही, कारण आपल्याला जे आडनाव मिळतं ते आपल्या नावाप्रमाणे आणि आपल्या वागण्याप्रमाणेच मिळतं. तुमचंच बघा ना, तुम्ही सोने चांदीचे व्यापारी आणि म्हणूनच तुमचं नाव चांदेकर, आणि आम्ही खऱ्याची कास कायमच धरून असतो आणि म्हणूनच आमचं आडनाव खरे. आता तरी कळालं का तुला? अद्वैत म्हणतो हो का? तर कला म्हणते की हो, परंतु कसं आहे ना चांदेकर, मला एक गोष्ट आता कळाली आहे, माझं भांडण ऐकल्याशिवाय किंवा माझ्याशी वाद घातल्याशिवाय तुला काही शांत झोप लागत नाही. अद्वैत म्हणतो असं काही नाही, सवय झाली आहे. कला विचारते कोणाची? माझी? तर अद्वैत म्हणतो नाही, तुझ्या भांडणांची. आता काय माझ्याशी भांडत बसणार आहेस का? कला म्हणते तेवढा माझ्याकडे वेळही नाही. आता दोघांचाही उंदरा मांजराचा नेहमीच सारखा खेळ चालू असतो, कारण दोघांनी एकमेकांशी वाद घातल्याशिवाय झोप काही लागत नाही. आता कला म्हणते बस झालं, आता मी झोपी जाते. असं म्हणत कला झोपी जाते. अद्वैत मात्र केसच्या संदर्भात त्याची जी काही कामं असतात ती पूर्ण करत असतो. तर दुसऱ्या दिवशी आता सर्वच जण कोर्टात येतात. आता कोर्टात मात्र रोहिणी आत्या पूर्णपणे घाबरून गेलेल्या असतात. तर आबा आई अंबाबाईला प्रार्थना करत म्हणू लागतात, आई अंबाबाई मला ठाऊक आहे की तू तुझ्या लेकरांना कधीच असं दुःख देणार नाही, तुझ्या लेकरांच्या पाठीशी तू खंबीरपणे उभी असणार आहेस. आज माझा अद्वैत निर्दोष आहे, परंतु या सगळ्याच्यात तो गोवला गेला आहे, परंतु या सगळ्यातून आता तूच त्याला बाहेर काढायचं आहे, तू त्याला बळ द्यायचं आहेस. आई अंबाबाई तुझा आशीर्वाद माझ्या लेकरांच्या कायम पाठीशी असू देत. आता आबांना अद्वैतची काळजी वाटत असते. तर त्याचवेळी आता जजसाहेब कोर्टात येताच म्हणू लागतात की कोर्टाच्या कामकाजाला सुरुवात करावी. तर आता अद्वैतचे वकील म्हणजे जे अर्जुनने पाठवून दिलेले असतात ती आपली बाजू मांडत आता बाणेकर यांना विचारतात की तुमचे आणि चांदेकर ज्वेलर्सचे खूप जुने संबंध आहेत का? तर बाणेकर म्हणतात की हो, खूप वर्षापासून आम्ही चांदेकर ज्वेलर्स यांच्यासोबत काम करत आहोत. तर आता अद्वैतचे वकील आपली बाजू मांडत पुढे म्हणतात, अद्वैत चांदेकर यांचं एकच ज्वेलरी शॉप नसून कोल्हापुरात आणि इतर ठिकाणीसुद्धा बऱ्याच ब्रांचेस आहेत आणि ह्या प्रत्येक ब्रांचेससाठी लागणारे हिरे हे तुम्हीच सप्लाय करत आहात का? तर बाणेकर म्हणतात की हो.
अद्वैत चांदेकर यांचा आमच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच विश्वासाच्या जोरावरच गेली कित्येक वर्ष त्यांच्या प्रत्येक ऑर्डर्स आम्हालाच मिळत आहेत आणि आम्हीसुद्धा आत्तापर्यंत त्यांचा विश्वास सार्थ ठरवला आहे. तर आता वकील साहेब पुढे म्हणतात, मग मला सांगा, ज्यावेळी तुम्ही आता जे हिरे सप्लाय केले होते त्यावेळी तुम्हाला चांगलंच माहीत होतं की आताची ऑर्डर आहे ती खूप मोठी आहे, सारडा यांची ऑर्डर आहे, हो की नाही? तर बाणेकर म्हणतात की हो, आम्हाला माहीत होतं की सारडा यांची खूप मोठी ऑर्डर आहे आणि ती कोट्यावधींच्या घरातही होती, असं वकील साहेब बोलताच वकील साहेब पुढे म्हणतात, मग तुम्ही जर तुमच्याकडून चांगल्या दर्जाचा माल देत असाल तर त्यानंतर चांदेकर ज्वेलर्समध्ये तो चेकही केला जात असेल ना? तर बाणेकर म्हणतात की हो. तर वकील साहेब पुढे म्हणतात, ज्यावेळी हा माल चेक केला जातो आणि त्यानंतर डिझाईनसाठी पाठवला जातो, पण ज्यावेळी हे हिरे चेक केले गेले त्यावेळी तर योग्यच होते, परंतु पुढे ज्यावेळी हिरे सप्लाय झाले आणि सारडांकडे हा माल जात असताना त्यामध्ये अफरातफर केली गेली. खरं तर तुम्ही विश्वासघात केला आहे आणि तुम्ही त्या हिऱ्यांमध्ये बदल करून त्या ठिकाणी खोटे हिरे ठेवलात आणि मला असं वाटते की या सगळ्यामध्ये तुमचाच हात आहे. तर आता बाणेकर यांचे वकील ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, माझे वकील मित्र माझ्या अशिलावर खोटे आरोप करत आहेत आणि ते सरळ असे आरोप करू शकत नाहीत, त्यांना चुकीचं ठरवू शकत नाहीत. तर आता जजसाहेबसुद्धा त्यांचं हे ऑब्जेक्शन मान्य करतात. तर अद्वैतचे वकील म्हणू लागतात, सॉरी माय लॉर्ड, परंतु मला एक सांगा, जर सारडा यांची ऑर्डर यांना माहीत असेल आणि चांदेकर ज्वेलर्स यांच्याजवळ हे हिरे व्यवस्थित गेलेले असताना आणि चेक केलेले असताना त्यामध्ये अफरातफर कशी घडू शकते? एवढंच काय, तर अद्वैत चांदेकर यांना ज्यावेळी अटक झाली होती त्यावेळी कला खरे म्हणजेच कला अद्वैत चांदेकर या त्यांच्या गोडाऊनमध्ये गेल्या होत्या, त्यावेळी मात्र हे तिथून गायब होते. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी चांदेकर कला चांदेकर आणि अद्वैत चांदेकर यांनी ह्याला मार्केटमध्ये पाहिलं त्यावेळीसुद्धा हे पळून जात होते. मग समजा हे पळून का जात होते या प्रश्नाचं उत्तर तर त्यांना द्यावंच लागेल. आणि ज्यावेळी ते गोडाऊनमध्ये नव्हते त्यावेळी ते कुठे गेले होते या सर्व प्रश्नांची उत्तरं तर त्यांना द्यायलाच लागतील. आता इन्स्पेक्टर साहेबांनी त्यांच्याकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांना विचारलं की या सगळ्यामध्ये तुमचा हात होता का? परंतु ते मात्र स्वतःचा गुन्हा कबूल करायला तयार नाहीत. परंतु आता कोर्टात त्यांना त्यांचा गुन्हा कबूल करावाच लागेल. तर आता बाणेकर यांचे वकील म्हणू लागतात, खरं तर माझ्या अशिलाने कोणता गुन्हाच केला नाही आहे आणि यामध्ये त्यांचा हातच नाही आहे, तर ते कबूल तरी काय करणार? तर आता बाणेकर यांना अद्वैतचे वकील म्हणतात, तुम्हाला सांगावंच लागेल की तुम्ही पळून का जात होता आणि ज्यावेळी कला खरे मॅडम तुमच्या गोडाऊनमध्ये आल्या होत्या तेव्हा तुम्ही कुठे गेला होता, बोला. आता मात्र बाणेकर हे काहीच बोलत नसल्यामुळे अद्वैतचे वकील म्हणू लागतात, जर तुम्ही काही बोललात तर तुमची शिक्षा कमी होऊ शकते आणि जर तुम्ही कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलात तर मग मात्र तुमची शिक्षा कमी होणार नाही किंवा तुम्हाला कोणीही वाचवू शकत नाही. बोला बाणेकर. परंतु बाणेकर काहीच बोलत नसतात. तर आता अद्वैतचे वकील जज साहेबांना बोलतात की आताही कोर्टात हा माणूस बोलायला तयार नाही. तर बाणेकर म्हणतात, हो, हे सगळं काही मीच केलं आहे, या सगळ्यामध्ये माझाच हात आहे. असं म्हणताच आता अद्वैत आणि कलाला धक्काच बसतो. तर पुढे अद्वैतचे वकील जज साहेबांना म्हणतात, शेवटी गुन्हेगाराने आपला गुन्हा कबूल केला, परंतु हे सगळं काही त्याने कसं केलं आहे ते सुद्धा आपल्याला ऐकावंच लागेल. तर आता जज साहेब बाणेकर यांना बोलायला सांगतात. बाणेकर म्हणतात, गेली कित्येक वर्ष मी चांदेकर ज्वेलर्स यांच्यासोबत काम करत आहे आणि आताची ही ऑर्डर मोठी होती हे मलाही माहीत होतं. ज्यावेळी सारडा यांच्या ऑर्डरसाठी मी हिरे दिले होते त्यावेळी हिरे तर योग्यच होते, परंतु ज्यावेळी ते दागिने बनवले गेलेत आणि सारडा यांच्यापर्यंत पोचवले जाणार त्याचवेळी मी हिऱ्यांची अफरातफर केली आणि हिरे बदललेत, असं म्हणत त्यांनी सगळा आरोप स्वतःवर लावून घेतलेला असतो. आता इकडे राहुल मात्र खुश असतो. तर आता अद्वैतचे वकील म्हणू लागतात, आत्ता गुन्हेगाराने आपला गुन्हा कबूल तर केला आहे, या सगळ्यामध्ये अद्वैत चांदेकर यांना गोवलं गेलं आहे. खरं तर अद्वैत चांदेकर यांचा यामध्ये काहीही हात नाही. गेली कित्येक वर्ष वर्षानुवर्ष चांदेकर ज्वेलर्स हे आपल्या ग्राहकांना विश्वासू सार्थ ठरलं आहे. त्यांचा विश्वास त्यांनी सार्थ ठरवला आहे, परंतु यांच्या एका गोष्टीमुळे आज त्यांचा विश्वास पणाला लागला आहे. त्यांच्या सगळ्या कस्टमरनी त्यांच्यावर जरी विश्वास दाखवला असला तरीसुद्धा त्यांची खूप बदनामी झाली आहे. एवढंच काय तर त्यांना या सगळ्यामध्ये खूप मनस्तापही सहन करावा लागला आहे आणि म्हणूनच अद्वैत चांदेकर यांना या केसमधून निर्दोष मुक्त करण्यात यावं आणि बाणेकर यांना जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी हीच मी कोर्टाकडे विनंती करत आहे. आता अद्वैतच्या वकिलांनी आपली बाजू मांडलेली असते. तर आता जजसाहेब बाणेकर यांनी दिलेला जबाब ग्राह्य धरत त्यांना प्रश्न विचारत म्हणतात, आत्तापर्यंत झालेल्या केसेसमध्ये असं दिसून आलं आहे की प्रत्येक वेळी ज्यावेळी गुन्हेगार हा गुन्हा करत असतो आणि एवढा मोठा गुन्हा करत असतो त्यावेळी तो एवढा मोठा गुन्हा एकट्याने करू शकत नाही, त्याचा कोणीतरी साथीदार नक्कीच असू शकतो आणि म्हणूनच मला असं वाटते की तुमचाही साथीदार असणार आणि म्हणूनच बाणेकर मी तुम्हाला प्रश्न विचारत आहे की तुमच्यासोबत यामध्ये अजून कोण कोण सामील होते. आता मात्र जज साहेबांचा हा प्रश्न ऐकल्यानंतर राहुलच्या पायाखालची जमीनच सरकते. आता कला बाणेकर यांच्या उत्तराची वाट पाहत असते. तर बाणेकर म्हणतात, माझ्यासोबत माझा साथीदार. तर कला आता राहुलकडे पाहते, परंतु बाणेकर म्हणतात की माझ्यासोबत माझा कुठलाही साथीदार नव्हता, हे सगळं काही मी एकट्यानेच केलं आहे. आता जजसाहेब ही जबाब मान्य करतात आणि पुढे आपला निकाल देत म्हणतात, आत्ता समोर आलेले साक्षी पुरावे पाहता या सगळ्यामध्ये आरोपी आपल्यासमोर आहे आणि बाणेकर यांनी खूप मोठा गुन्हा केला आहे. परंतु अद्वैत चांदेकर यांची या हिऱ्यांच्या अफरातफरीमध्ये काही चूक नसून त्यांना या सगळ्यामध्ये गोवलं गेलं आहे आणि म्हणूनच हे कोर्ट अद्वैत चांदेकर यांना निर्दोषमुक्त करण्याचे आदेश देत आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांचाच आनंद काही गगनात मावत नसतो. तर त्यानंतर आता जज साहेब कोर्टाचं कामकाज थांबवताच आता वकील साहेबांशी आबा बोलत असताना म्हणतात, वकील साहेब खरंच तुमचे उपकार झालेत. ऐनवेळी तुम्ही इथे आलात आणि अद्वैतची बाजू उचलून धरलात आणि सत्य सर्वांसमोर आलं आणि म्हणूनच आज माझा अद्वैत सुटला आहे. तुमचे उपकार मी कधीही विसरणार नाही. तर दुसरीकडे अद्वैत आनंदानेच कलाला म्हणतो, खरे आपण जिंकलो आहोत. कला म्हणते, हो चांदेकर तू जिंकलास. तर आता अद्वैत एवढा आनंदाने कलाशी बोलत असतो, एवढा खुश असतो की कला मनाशीच म्हणते, चांदेकर किती निरागस आहे ना आणि किती स्वच्छ मनाचा माणूस आहे. आज त्याच्या डोळ्यामध्ये मला आनंद दिसत आहे. एवढा निरागसपणे बोलत आहे की एखादं लहान मूल ज्यावेळी खुश होतं आणि त्यावेळी आपलं मन मोकळं करतं, त्याचप्रमाणे आज चांदेकरच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसत आहे. आई देवी आई, त्याच्या चेहऱ्यावरचा हा आनंद कायम असाच राहू देत. तर त्यानंतर अद्वैत वकील साहेबांचं अभिनंदन करतो आणि म्हणू लागतो, खरंच वकील साहेब तुमचं किती अभिनंदन करू मला काहीच कळत नाही, शब्दच अपुरे पडत आहेत. या केसचा गुंता एवढा मोठा होता की तुम्ही तो सोडवला आहे. असं म्हणत आता अद्वैत त्यांचं कौतुक करत असतो. तर कला म्हणते, चांदेकर अरे तुझ्यातला चांगुलपणा दिसतोय, परंतु हा पानसट जोक नको. अद्वैत म्हणतो, पानसट? अरे अद्वैत चांदेकर यांचा हा जोक आहे आणि वकील साहेबांनाही तो आवडला आहे. तर कला म्हणते, बकवास. तर त्यानंतर आता आबा वकील साहेबांना म्हणतात, ओळख राहून देत. तर वकील साहेब म्हणतात, हो आबासाहेब. तर आबा म्हणतात, हो परंतु कोर्टाची पायरी मात्र परत चढायला लावू नका. असं म्हणत आबा आता त्यांना घरी येण्याचाच आग्रह करतात आणि म्हणतात, तुम्ही एक काम कराल का, अहो आमच्या घरीच या. सर्वच जण खूप खुश असतात, परंतु त्या ठिकाणी राहुल मात्र नसतो. आता कला मनाशीच म्हणते, इथे सर्वच जण खूप खुश आहेत, पण राहुल कुठे गेला असेल? कलाच्या मनात विचार येतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही कोर्टाच्या बाहेर येऊन पाहते तर राहुल एका व्यक्तीसोबत बोलत असतो. आता कला पाहते तर ती व्यक्ती वेंडरच असते. हे कलाच्या लक्षात येताच कला ही त्यापाशी जाते आणि त्या व्यक्तीला पाहते तेव्हा मात्र कलाला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ज्यावेळी कला अद्वैत घरी येतात त्यावेळी अद्वैत कलाचा हात हातात घेतो आणि कलाला म्हणतो, खरे तुला वेंडरला शोधायची कल्पना कशी काय सुचली आणि वेंडरचा शोध घ्यायचा हे तुला कसं सुचलं? मनीष मार्केटमध्येही आपण जावं हेही कसं तुला सुचलं? आता कला मात्र शांतच होते, कारण कलाला आठवतं ते म्हणजे राहुलचं बोलणं. राहुल मनीष मार्केटमध्ये जाणार हे कलाने ऐकलेलं असतं आणि म्हणूनच कला मनीष मार्केटमध्ये गेलेली असते आणि कलाची ही दिशा योग्य ठरलेली असते. कलाच्या हाती राहुलमुळेच बाणेकर लागलेला असतो. तर आता कला अद्वैतला सगळं काही सांगू शकेल का?
आता अद्वैत या सगळ्यावर विश्वास ठेवेल का? आता केस तर संपलेली असते, परंतु या मुळाशी राहुल आहे हे कला कशा प्रकारे सिद्ध करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.